खासदार नरेश म्हस्के ॲक्शन मोडवर, ठाणे रेल्वे स्थानकाची केली पाहणी. राडा रोडवरून रेल्वे अधिकाऱ्यांना धरले धारेवर. ठाणे नवनिर्वाचित खासदार नरेश म्हस्के यांनी बुधवारी सायंकाळी ठाणे रेल्वे स्थानकाचा पाहणी दौरा केला. रेल्वे स्थानकात ठिकठिकाणी पडलेल्या राडा रोडवरून खासदार नरेश म्हस्के यांनी रेल्वे अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. तसेच फ्लॅट क्रमांक 5च्या रुंदीकरणाची पाहणी केली. पाहणी दौऱ्यात भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, शिवसेना कोपरी पाचपाखाडी शहर प्रमुख राम रेपाळे, शिवसेना दिवा शहर प्रमुख रमाकांत पाटील, ठाणे मनपा परिवहन समिती सभापती विलास जोशी, योगेश जानकर, पवन कदम, विभाग प्रमुख अमित जयस्वाल, किरण नकाती, युवा सेनेचे नितीन लांडगे, निखिल बुडे, स्टेशन मास्तर केशव तावडे आदी उपस्थित होते. खासदार नरेश म्हस्के यांनी प्लाट क्रमांक 1, 2 आणि 5 ची पाहणी केली तेव्हा त्यांना प्लाटावर ठिकठिकाणी राडारोडा पडलेला दिसला. पावसाचे दिवस असून येत्या 2 दिवसात पडलेले रॅबिट तातडीने उचलण्याच्या सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केल्या. रेल्वे प्रवाशांशी दौऱ्यादरम्यान नरेश म्हस्के यांनी संवाद साधला. प्रवासी प्रतीक्षालयाला भेट देत तातडीने गंजलेली बाकडी बदलण्याच्या सूचना दिल्या. प्लाटावरील पाणपोई शौचालयाच्या स्वच्छतेकडे लक्ष देण्याबरोबरच पुरेसे पाणी उपलब्ध करून देण्याची सूचना नरेश म्हस्के यांनी केली. फ्लॅटावर येत असलेल्या दुर्गंधीवर तातडीने उपाययोजना करण्याचे स्टेशन मास्टरला निर्देश म्हस्के यांनी दिले. ठाणे रेल्वे स्थानकातून दररोज लाखो प्रवासी प्रवास करीत आहेत. मोठमोठ्या सुविधा आम्ही देऊ, पण प्राथमिक सुविधाही देणे तितकेच गरजेचे आहे. रेल्वे स्थानक स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यावर आमचा भर असल्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितले.